हे बघा, हे आपली सोसायटी आणि बघू शकता हे किती सुंदर असं दृश्य आमच्या फ्लॅटमधून समोर दिसतंय.
हे बघा, यांच्याकडे आहे ना खूप छान छान अशी मडकी मिळतात इकडे. हे बघा,
हे आपलं गणपती बाप्पा पेंटिंग अर्धवट राहिलेलं आहे.
डीमार्ट मध्ये आल्यानंतर आहे ना तांदळामध्ये असं नाही केलं तर काय केलं मग. साडेपाचशे, नऊशे नव्याण्णव, हजार रुपये. मस्त आहे ते पोर्टेबल फॅन्स.
त्यांना मी म्हणालो माझ्या डेस्टिनेशनपर्यंत अडीचच किलोमीटर डिस्टन्स आहे. शंभर.
काही कमी वगैरे काय नाही आणि मीटरचा इथे काही हिसाबच नाहीये.
नमस्कार मंडळी, युनिक मराठी YouTube चॅनलवरती मी Nikhil तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. माफ करा मंडळी, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आणि हे बऱ्याच दिवसांनी काय आहे ना ते एक स्पेशल कारण आहे, कारण का मी आहे ना माझ्या जुन्या घरातून माझ्या नवीन घरामध्ये शिफ्ट झालेलो आहे आणि त्याचीच म्हणजे नवीन घराचीच गडबड खूप जास्त होती आणि ते शिफ्टिंग कालच झालं पूर्ण आणि सेटअप वगैरे सर्व थोडासा बाकी आहे घराचा. ॲक्च्युली मी त्याच्यामध्येच खूप बिझी होतो आणि ते आपलं स्वप्न साकार झालेलं आहे आणि खूप भारी वाटतंय. तर आज मला आहे ना सेटअप तर सर्व माझ्या आई, बहीण आणि भावाने ते करतच आहेत, मी पण थोडीफार हेल्प केलेली आहे, तर ते तर होतच राहील. पण त्या अगोदर आहे ना मंडळी, मला आहे ना आता मला पेंटिंग्स काढायचे आहे. तर गणपतीची एक पेंटिंग आहे ती मला कंप्लीट करायची आहे. त्यासाठी आपल्याला drawing पेपर घ्यायचा आहे, कलर्स घ्यायचे आहेत आणि Daily Vlog सारखाच व्लॉग असेल हा. आणि सोबतच मी कुठे असणार आहे, काय करणार आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत अपडेट मिळतच राहील. तर तुम्हाला दाखवतो घरची काय अवस्था झालेली आहे ते. हे बघा, हे ॲक्च्युली हे सगळं सामान इकडे तिकडे पडलेलं आहे आणि या ठिकाणी आपली बहीण झोप, आई झोपलेलं आहे. आणि या ठिकाणी तर आपला कोको होता, गेला कुठे कोको? बघा इकडे आहे आमचा कोको, मस्तपैकी ना इथे झोपला होता. तर आता आहे ना मंडळी, आपण कोकोसोबत जरा टाईम स्पेंड करूया आणि त्याच्यानंतर थोडी एक्सरसाइज पण करायची आहे आणि त्याच्यानंतर मग फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून नंतर मग आपण पेंटिंगचं सामान घेण्यासाठी निघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोको, काय रे, काय रे सोन्या, काय काय चाललंय? ए कोको, हा हे बघा, हे आपली सोसायटी आणि बघू शकता हे किती सुंदर असं दृश्य आमच्या फ्लॅटमधून समोर दिसतंय. खूप छान वाटतं वातावरण. आणि मंडळी आता वाजलेले आहेत पावणे बारा आणि आता इथून आहे ना म्हणजे मस्तपैकी आपलं फ्रेश वगैरे झालेलं आहे. खरं तर खूप उशिरा आपली मॉर्निंग झाली, काम करून खूप थकलेले होते सर्वजण आणि अजूनही कामं बाकी आहेत, पूर्ण झालेली नाही आहेत. पण त्या अगोदर तुम्ही बघून घ्या, मी आहे ना छोटंसं इकडे इथं बगीचा बनवलेला आहे. हे बघा, कालच हे तीन झाडं आपल्याला आणली आणलेली आहेत. हे जास्वंदीचं झाड आणि त्याच्यानंतर हे गुलाबाचं झाड आणलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे बघा हे एक आणलेलं आहे आणि हे आपले अगोदरपासूनचे घरामध्ये होते. आणि सगळं आता पाणी टाकताना सगळं पाणी पाणी झालेलं आहे. चला आता इथे ना आता आपली मम्मी, अरे बापरे, हे लोकांचा नाश्ता तर झाला, इथे नाश्ता करत होते. हे सगळे बक्षिसं ठेवलेली आहेत इकडे. तर मम्मी काय आणायचं आहे बाहेर जाऊ?
काय नाही.
काय नाही, हे सगळं आता सेटअप होईल. हे बघा, हे मडकं घेऊन आलो आहे स्पेशली. ॲक्च्युली हे गिफ्ट दिलेलं आहे मरियमने, गिफ्ट आहे आपल्याला. हे बघा, एवढे आता वाजलेले आहेत बघा, एक वाजला आहे आणि पंखा बंद आहे. याचं कारण असं आहे की या ठिकाणी लाईट गेलेली आहे. खरं तर मुंबईकरांना लाईट जाण्याची काही सवय नसते, पण आता ती सवय करून घ्यावीच लागणार आहे. गरम खूप जास्त होत आहे. निघायचं तर होतं, बारा वाजता निघायचं होतं, पण आता एक वाजलेला आहे. कामं थोडीफार आहेत घरामध्ये, ते चालू आहेत. तुम्हाला सांगतो मी काय काय केलं ते. हे बघा, हे आपलं फिश टँक. फिश टँकमध्ये आपले कासव आहेत दोन, ते मस्तपैकी क्लीन केलं. त्याच्यानंतर थोडी थोडी कामं दाखवतो तुम्हाला. आणि आता अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. इथे मम्मीचं किचनचं काम चालू आहे. आणि हे बघा, हे आमचं कोको काय करतोय बघा. <laughs> तर तुम्हाला दाखवतो महत्त्वाचं काम काय आहे माझं. हे बघा, हे महत्त्वाचं काम आहे. <clears throat> आपल्याकडे आंबे आलेले आहेत, झाले चार दिवस झाले. आणि आता आपण ते मस्तपैकी ते पसरवून घेऊया.
स्टेशनरीमध्ये आलेलो आहे मी. स्टेशनरीमध्ये येण्याचं कारण बघा हे आहे, हा आपल्याला दोन हे कार्ड पेपर घ्यायचे आणि हे drawing पेपर्स घेतलेले आहेत आणि हे कलर्स घेतलेले आहेत स्पेशली. हां, ये दे दो, चलेगा, ठीक है, thank you. जी और मुझे इरेजर भी चाहिए. हे आहेत ना पेपर आपण घेतलेले आहेत चार, हे दोन आणि हे दोन, आणि हे आपण कलर्स घेतलेले आहेत, वॉटर कलर आहे ते सिम्पल. हे बघा मंडळी, छत्तीस अंश सेल्सिअसचं हे एवढा जबरदस्त असा ऊन पडतंय, बघू शकताय. आणि एवढ्याशा सावलीमध्ये उभा होतो मी. आणि आता आपलं काम झालेलं आहे, फक्त वॉटर प्युरिफायरचं जे काय आहे ना आपलं, ते वॉटर प्युरिफायर आपण ऑनलाईनच घेणार आहोत, कारण का आपला जो बजेट आहे ना त्या बजेटपेक्षा खूप जास्त प्राइस मध्ये प्युरिफायर भेटतात आहे. मला म्हणजे मित्रांनी सजेस्ट केलं की ब्रँडेड घेऊ नको, कारण का त्यांचे प्राइस पण खूप जास्त असते. तर लोकलच कुठला तरी आपल्याला एक ब्रँड बघायचा आहे आणि त्याच्या हिशोबाने घ्यायचं आहे. ते ऑनलाईन किंवा आमच्या एरियामध्ये म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये एक इलेक्ट्रिशियन आहे, त्याचे सुद्धा आहे ते, तर आपण त्याला कॉन्टॅक्ट करणार आहोत आणि संध्याकाळी इलेक्ट्रिशियनला सुद्धा बोलवणार आहोत. घरामध्ये बरंचसं काम आहे, खूप जास्त ऊन पण आहे. चला आता पटपट निघूया. आयुष्य तिकडे उभं केलेलं आहे आणि आता इथून निघूया, आपलं काम झालेलं आहे. आता आहे ना हे मडकेवाल्यांकडे आलेलो आहे. बघा हे झाडं वगैरे घेऊन गेलेलो काल मी, आणि काल आहे ना हे हे मडकं घेऊन गेलो होतो आणि तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, हे अशा प्रकारचं अशा प्रकारचं होतं ना, हा सेम असं. तर वरचं झाकण घेऊन जायचं विसरलो होतो मी. तर ते ये देखो, ये वाला लेके गया था मैं. हाँ हाँ, ये वाला, यही वाला ना, आप पहचाने ना मुझे, कल मैं आया था ना, वो आपके इधर से वो छोटे फूल भी लेके गया था, फूल के झाड़. चलो thank you so much. हे बघा हे झाकण घ्यायचं राहिलं, ते आता घेतलं झाकण. हे बघा यांच्याकडे आहे ना खूप छान छान अशी मडकी मिळतात इकडे. हे बघा आपण कधीतरी वेळ काढून येऊ आणि ह्या सगळ्यांची प्राइस विचारू. सध्या आता आपल्याकडे जास्त वेळ नाहीये, पटपट पटपट घरात जायचंय आणि आपलं मेन काम हे बाकी आहे.
हे पहा मंडळी, डिटेलिंगमध्ये ना मस्तपैकी गणपती बाप्पांचे दोन क्यूटसे डोळे बनलेले आहेत. आणि आता ही ही जी पेंटिंग आहे ना एकदम खूप स्प्लॅश पेंटिंग असेल, म्हणजे खूप कलरफुल असेल, खूप छान वाटेल. आणि जेव्हा तुम्ही हे बघणार ना खूप छान वाटेल. बघूया, मी ना ॲक्च्युली बऱ्याच वर्षांनी पेंटिंग करतोय, हातामध्ये पेन्सिल पकडली आहे. खरं तर आहे ना मी शाळेमध्ये असताना खूप जास्त खूप चांगले पेंटिंग्स करायचो आणि कॉलेजमध्ये असतानासुद्धा मी फ्रेंड्स लोकांचे म्हणजे माझे जे फ्रेंड्स होते ना त्यांचे मी स्केचेस बनवायचो. पण आता काय झालं आहे, बऱ्याच वर्षांनी हे पेंटिंगचं जे वेड होतं ते गॅप पडला या गोष्टीमध्ये. तर आता खूप वर्षांनी आता मी क-, काढतोय, ते पण गणपती बाप्पांचा. गणपती बाप्पांचा कशासाठी? श्री गणेश होऊ दे चांगल्या कामासाठी. आणि हे जेव्हा बनेल तेव्हा आपण मस्त घरामध्ये फ्रेम बनवणार आहोत. तर मंडळी, drawing काढता काढता आहे ना साडेतीन तास झालेले आहेत. जेवण वगैरे काहीच झालं नाही, कारण का पेंटिंगच्या नादामध्ये ना ते विसरायला झालं सर्व. आणि आता आहे ना आता साडेसहा वाजलेले आहेत आणि आता इथून जायचं आहे आपल्याला डीमार्टला काही घराच्यासाठी शॉपिंग करण्यासाठी. पण त्यापूर्वी तुम्ही बघून घ्या पेंटिंग कसं झालेलं आहे. पूर्ण पेंटिंग नाही आहे, अर्धच पेंटिंग आहे आणि अर्ध बाकी आहे. आणि आता ते कधी पूर्ण होईल ते बघावं लागेल. हे बघा, हे आपलं गणपती बाप्पा पेंटिंग अर्धवट राहिलेलं आहे. तो पूर्ण होईल तेव्हा तुम्ही नक्कीच बघाल. आणि ते कधी आता पूर्ण होईल नाही ना ते मला आयडिया नाही आहे, पण उद्या मी नक्कीच हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आता जाऊया डीमार्टमध्ये.
बघू टाटा टाटा करा, टाटा करा, टाटा. हा बघू टाटा, इकडे बघा टाटा. चल मी निघालो, राहतो. चला आता डीमार्ट मध्ये जाऊया आणि डीमार्ट मध्ये बघूया आता आपल्याला काय शॉपिंग करायचे. मला माहित नाही, हे निकिताचं काम आहे, निकिता बघेल काय करायचं ते. मी फक्त आलोय असंच. काय काय घ्यायचंय?
सगळं सामान, डाळ, तांदूळ, साखर.
ऍक्च्युली मला माहिती आहे डीमार्ट मध्ये आहे ना शूटिंग किंवा फोटो वगैरे काढायला अलाउड नाही आहे, पण तरी देखील मी करतोय शूट. आणि हे डीमार्ट, रिलायन्स हे सगळे ना माझ्या कामाचा हिस्सा आहेत. हे जे चेन्स याच्यामध्ये मी काम करतो, तर त्याच्यामुळे मला सगळे ए टू झेड गोष्टी माहिती आहेत या. आता आपण तो शॉवर जेल वगैरे डीमार्ट मध्ये आल्यानंतर आहे ना तांदळामध्ये असं नाही केलं तर काय केलं मग. तर मंडळी नवीन घरासाठी नवीन डस्टबिन. चल तुला फॅन दाखवतो. हा बघ, हे बघ, हे वाले लाईट गेल्यानंतर यूज होतील. मस्त आहे हे, एकदम छोटे छोटे आहेत, मस्त आहेत एकदम. हे हे चालू नाही. हे बघ ना, साडेपाचशे, नऊशे नव्याण्णव, हजार रुपये. मस्त आहे ते पोर्टेबल फॅन्स. डीमार्ट मध्ये शॉपिंग करण्यासाठी काही मोजक्याच गोष्टी घेण्यासाठी आलो होतो. बघा एक एक गोष्टी कशा वाढतात. हा, आपला कोकोसाठी. हे पण हे इरेजर आहे, इरेजर आहे तो. अगं तोंडा बिंडा टाकेल ना, हे तोंडा बिंड टाकेल, गिळेल तो, नको.
नाही घेत एवढी छोटूस होता तो आज एवढंच छोटस होतं.
नको खातो पण तो नको, उगाच तोंडात अडकलं केवढ्यात पडेल.
आईस्क्रीम मध्ये काय आहे?
नको नको, आता भरपूर झालं. हे बघा आता ट्रॉलीचा नंबर आलेला आहे. निकिताचा अजून बरंचसं शॉपिंग करायचं अजून बाकी आहे. डीमार्ट मध्ये शॉपिंगच्या नादामध्ये सात वाजता आलेले आणि वाजलेत बघा दहा. आणि आता एवढं जास्त शॉपिंग त्या आपल्या बेबी प्रिन्सेस वरून कसं घेऊन जायचं ते आश्चर्य आहे. आणि ऑटोवाल्यांचे जे रेट्स आहेत ना, त्यांना मी म्हणालो माझ्या डेस्टिनेशन पर्यंत अडीचच किलोमीटर डिस्टन्स आहे, शंभर काही कमी वगैरे काय नाही. आणि मीटरचा इथे काही हिसाबच नाहीये.